या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा नगरपरिषद निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याच्या आजच्या सहाव्या दिवशी एकूण 12 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असून 11 नगरसेवक पदासाठी आणि एक नगराध्यक्ष पदासाठी दीपा सुनील काशीद यांनी अर्ज दाखल केला आहे. 17 नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. पन्हाळा नगर परिषदेवरती गेल्या 15 वर्ष जनसुराज्य शक्ती पक्षाची सत्ता असून या पक्षाकडे नगरपरिषद निवडणुकीसाठी इच्छुकांची मोठी संख्या आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी आमदार डॉक्टर विनय कोरे हे रिंगणात कोणाला उतरवणार याकडे नजरा लागल्या असून बंडखोरीची देखील शक्यता आहे. पन्हाळा नगर परिषदेसाठी 20 नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्षपद निवडण्यात येणार आहे. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. नगराध्यक्षपदासाठी जनसुराज्य विरुद्ध भोसले गटात लढत मिळण्याचे संकेत आहेत. मागील निवडणुकीत मोकाशी आणि भोसले गट वेगवेगळे लढल्याने दोघांना देखील त्याचा फटका बसला. आज एकूण 12 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले.